यांचा सुंदर आणि शंभू फायनलला पात्र ठरला. त्याबद्दल सुंदर गाडी आणली अटील ड्रायव्हरना. अटील ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. अटील ड्रायव्हर, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. सुटला सेमी फायनल या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांमध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. कोण होतोय फायनलला पात्र? निमित्त आहे बाळूमामा केसरीचा. पड्याल दोघांच्यात लढत चालू आहे. पड्याल येडा चित्ता, अड्याल वादळ आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. नाव त्याचं येडा चित्ता. आड्याल वादळ, पड्याल येडा चित्ता, दोघांच्यात लढत झाली आणि त्या सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पळली गाडी येडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. येडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामतीकरांचा येडा चित्ता पळाला आणि त्यांच्यासोबत राणा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली राणा आणि येडा चित्ताची.